नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
शिवजयंती सर्वत्र उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. माजी परिवहन समिती सभापती संजय पावशे व अपर्णा संजय पावशे यांच्यामार्फत शिवजयंती मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. संजय पावशे यांच्या जनसंपर्क कार्यालयात शिवजयंती निमित्त भव्य अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन करण्यात आले. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात नागरिक, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच या प्रसंगी चव्हाण यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, dear Gopal. Happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये आए, तुम जियो हजारों साल, ये हमारी
हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
माझा वाढदिवस साजरा करण्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
शिवजयंती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपण इकडे आज नसतो. शिवजयंती महा आपला महाराष्ट्राच्या आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्म जन्मदिव आज शिवजयंती साजरी करणे प्रत्येक हिंदू बा बांधवांचं कर्तव्य आहे. कमीत कमी नसेल तर आपल्या घरामध्ये शिवाजी महाराजांचा जो पुतळा असेल त्याला हार घाला. सोसायटीमध्ये काय असेल तर एक दोन ओळीचे संभाषण करा. महाराज नसते तर आज आपण आज पूर्ण महाराष्ट्रात किंवा भारतात किंवा आज जिथं आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका आज नसतो, त्यांच्यामुळे आज आपल्याला चांगले दिवस बघायला भेटतात. मान माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे आज आपण आज आज ताटमानेने जगत आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आपण आज घटना प्राप्त झालेली आहे. हे सगळे लोकांचे आपण जयंत्या उत्सव साजरे केलेच पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुले असून दे, गौतम बुद्ध असून दे, यांच्या जयंत्या साजरा केल्यानंतरच आपल्याला समाजात एक लोकांना वा चांगली एक त्यांचं जे त्यांचे जे अनुभव आहे ते आपल्याला बघायला, त्यांच्यामुळे आज आपण त्यांचे जे त्यांची जी शिकवण ते आपण आपल्या अंगामध्ये संसुनित आपण जे जे कार्य करतो ते शिवाजी महाराजमुळे करू शकतो. आज आमच्या शिवसेना शाखे कोपरगाव यांच्या वतीने आम्ही शिवजयंती उत्सव दरवर्षी साजरा करतो. आचारसंहितेचे पालन करून यावर्षी पण आम्ही शिवजयंती उत्सव आम्ही साजरा केलेले आहे. आमचे सगळे शाखेचे कार्यकर्ते आहेत, गायकवाड काका आहेत, डोके आहेत, आमचे गोपाल चव्हाण यांचा वाढदिवस आहे, जानी आहे, आमचा कोचरे आहेत, राणे महाराज आहेत, झरकर पेंटर आहेत, संदेश चव्हाण आहे, भावेश चव्हाण आहे, नीलम सावंत आहे आणि सगळे शाखेचे कार्य परब आहेत, शाखेचे आंबेडकर साहेब आहेत, ते शाखेचे कार्यकर्ते आम्हाला सांगून की बाबा साहेब आज जयंती आहे असं दोन दिवस अगोदर हे करून तयारी करून आम्ही जयंती साजरी करते. शिवाजी महाराजांचे आदर्श आम्ही बाळगून कोपरगावमध्ये जी लोकांना सेवा करायची ती सेवा क करण्याचा आमचा आम्हाला एक महाराजांनी एक चालना दिली आहे. बा आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे आम्ही शिवसेनेचे शाखा प्रमुख झाले आणि हा विडा आम्ही उचलला. त्यांची आज जयंती म्हणजे आपण त्यां त्यांच्या मूर्तीला हार घालून जे आपण साजरा करणार आणि त्यांच्यात आज आपल्याला काय दिवसातनं काय चांगलं करायचे ते आपण त्या जयंतीनिमित्त चांगले आज आपण शिबिर ठेवू शकत होतो. पण आचारसंहिता असल्यामुळे आपल्याला जे जे काय करायचे आहे ते संस्थेच्या रूपामध्ये आम्ही संस्थेच्या मार्ग याच्याने आम्ही ते शिबिर ठेवू आणि हीच आमची महाराजांना मानवंदना, मानमुद्रा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
त्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.